नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
गेब्र फिफरकडून इस्कॉन अन्नामृतला अन्न वितरणासाठी दोन वाहने, याद्वारे पाच हजार विद्यार्थ्यांना मिळणार मोफत पौष्टिक आहार. गेब्र फिफर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड सीएसआरच्या माध्यमातून इस्कॉनच्या अन्नामृत फाउंडेशनला दिलेल्या अन्न वितरण वाहनांचे हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आले. गेब्र फिफरचे उपाध्यक्ष डॉ. एडवर्ड कुलेनकॅम्प, व्यवस्थापकीय संचालक ज्ञानेश वांजळे, डॉ. थॉमस मासमॅन, मॅथियस ड्युफर, जॉर्ज हेम्स, बर्न रोनाल्ड हेनरिच, स्टेफनी हस्केन, पॅट्रिक सिमेन, कास्टर केसर, प्रकल्प प्रमुख जय सस्ते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. बदलवाडी, नवलाख उंब्रे, तालुका मावळ येथे झालेल्या कार्यक्रमात अन्नामृत फाउंडेशनचे उपाध्यक्ष संजय टिक्कू, अन्नामृत फाउंडेशनचे पुण्याचे व्यवस्थापकीय संजय भोसले, निधी संकलन प्रमुख दीपक पाहवा, संजित शर्मा यांनी वाहनांच्या चाव्या स्वीकारल्या. यावेळी प्रमुख पाहुण्याच्या हस्ते बदलवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत एकशे सत्तर विद्यार्थ्यांना पौष्टिक आहाराचे वितरण करण्यात आले. या शैक्षणिक वर्षापासून कंपनीकडून एक हजार मुलांना शालेय भोजन आहार पुरवला जात आहे. उपाध्यक्ष डॉक्टर कुलेनकॅम्प म्हणाले की, अन्न वितरण वाहनांच्या माध्यमातून गेब्र फिफर इंडिया शहरातील पाच हजार विद्यार्थ्यांना गरम, ताजे आणि पौष्टिक अन्न अन्नामृतच्या माध्यमातून पोहोचवणार आहेत. या उपक्रमामुळे फाउंडेशनच्या भोजन योजनांवर अवलंबून असलेल्या मुलांना दररोज पौष्टिक आहार मिळणार असून त्यांच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्यास मदत होईल. कंपनीचे एम डी ज्ञानेश वांजळे म्हणाले, या उपक्रमाचा भाग होण्याचा आम्हाला आनंद आहे. आमची जबाबदारी केवळ व्यवसायापुरती मर्यादित नाही. अन्नामृत फाउंडेशनच्या सहकार्याने समाजाचे देणे आम्ही देत आहोत. पौष्टिक जेवणाच्या माध्यमातून मुलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविण्याचा आमचा प्रयत्न आहे. संजय टिक्कू म्हणाले, गेब्र फिफर कंपनीकडून मिळालेल्या सातत्यपूर्ण पाठिंब्यामुळे आम्हाला आणखी जास्त गरजू मुलांपर्यंत पोहोचता येईल. पाच हजार मुले आणि कुटुंबासाठी प्रायोजित केलेले मध्यान्ह भोजन त्यांच्या आरोग्य व विकासावर दीर्घकालीन परिणाम करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
गेब्रुडर फायफर ही जर्मनीची कंपनी आहे. पहिल्यांदा आम्ही प्लांट पुण्यामध्ये चालू करतोय. आज उद्घाटन आहे. आमच्या कंपनीची गेली पंचवीस वर्ष दिल्लीमधून आम्ही हेडक्वार्टर्स आहे आणि main company is in Germany. एकशे चौसष्ट वर्ष आमच्या कंपनीला पूर्ण झाली. हे युनिट टाकण्याचं कारण पंतप्रधान मोदींचं जे स्वप्न आहे की आत्मनिर्भर भारत, तर आम्ही जर्मनीमध्ये जे आता इम्पोर्ट करतो ते सगळं इथे असेंबल होणार आहे. ही this is a big step in achieving Atmanirbhar Bharat. So this is a very good beginning, and we have our chairman, vice chairman of the group from Germany, Our executive board members, they have come for inauguration. So it's a very nice occasion and we are doing some social activity before we start our plant nearby schools. इथे ज्या बदलवाडीमध्ये जी झेडपीची स्कूल आहे, त्याला आम्ही लंच स्पॉन्सर करतो आहे. आज जे आपण पाहिला प्रस प्रसंग, दोन गाड्या आम्ही C S R under donate केलेल्या आहेत की ज्या इथे जवळजवळ चार हजार स्टुडंट्सना रोजच्या जेवणाचं लंच प्रोव्हाइड करणार. तर आम्हाला खूप आनंद होतो आहे, कारण का जर्मनीमध्ये सुद्धा असं सोशल कार्य they always encourage मी की काहीतरी आपण सोसायटीकरता करायला पाहिजे. आपण जे काही इथे कमवतो त्यातला काही भाग सोसायटीकरता आपण दिला पाहिजे. That is always a guidance from Germany. So we are all very happy to do this activity आणि फ्युचरमध्ये सुद्धा आम्ही खूप काही करण्याचा आमचा मानस आहे. एकदा आमची फॅक्टरी व्यवस्थित चालू झाली, एकदा सुरू झाल्यावर आम्ही आणखी काही करण्याचा प्रयत्न करू. Thank you.
Said. Although I didn't understand the word, but I know the content. And what we are doing from Germany is we ask for that activities which they propose for these social events, and we follow it and we cover it fully. We are very happy to be here in India for twenty-five years, even more, but we have been incorporated twenty-five years ago, while our company itself has already seen its one hundred sixtieth anniversary. So Germany and India are very close. We like your way of thinking, you like, we like your way of working. You are very important partners to us, and we are very grateful for your hospitality which you show to us. All the best for you and your country. Thank you.
Thank you. Thank you.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.